विद्यार्थी आपलं
आज कार्यक्रमात छत्रपती महाराज शुभेच्छा. राजे भोसलेचे नाव माता शिव स्वराज्य उत्तम
या धन्यवाद. यानंतर आपली विद्यार्थिनी चौथीची या जयंतीनिमित्त आपलं मनोगत करेल अंजली डाके. तिला विनंती करतो, आपलं मनोगत व्यक्त करावं. बोल, काय नाही.
शहाजी राजे जिजाऊ यांच्या एकोणीस सोळाशे तीस रोजी झाला. यांना यांना शिवाजी महाराज यांचा जन्म शहाजीराजे व जिजाऊ माता यांच्या पोटी एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी झाला. यांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. यांना यांना त्या सोनाप्रमाणे स्वराज्याचे निर्माण केले.
बसू दे.
त्या- त्यांच्या त्यांच्या शिवा
शिवजयंती शुभेच्छा.
शिवजयंतीच्या शुभेच्छा.
धन्यवाद अंजली, धन्यवाद. आताच आपल्या शाळेतील इयत्ता चौथीच्या काही विद्यार्थ्यांना शिवजयंतीनिमित्त मनोगत व्यक्त केलं. त्या सर्वांचं मी कौतुक करतो, त्याला त्यांना थाप देतो. यानंतर मी थोडं दो दोन मिनिटं या शिवजयंतीनिमित्त बोलतो, नंतर आपले प्रमुख अतिथी बालासाहेब पापळ बोलतील. तर आज कुळवाडी कुळभूषण छत्रपती स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती जयंतीनिमित्त प्रथम त्यांना मानाचा मुजरा व या आनंदाच्या दिवशी सर्व गावकऱ्यांना, सर्व विद्यार्थ्यांना, सर्व अतिथींना मी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. मित्रांनो, शिवजयंती ही एकोणीस फेब्रुवारीला पूर्ण भारतात नव्हे तर पूर्ण जगात मोठ्या धुमधडाक्यात साजरी करतात. शिवजयंतीनिमित्त विविध कार्यक्रम केले जातात. त्याप्रमाणे पूर्ण भारतात कार्यक्रमाची जीवन परंतु नियोजित.
बाबा शाळेत आणि आज चोवीस तारखेला पण प्रियांका होता. पण तांत्रिक तो करू शकलो नाही. आणि म्हणून जयंती निमित्तानं आज मी लौकिक महाराष्ट्रात होईल, तिला पुरस्कार मिळतात. आपल्या आपल्या तिला थाप देण्यासाठी गावाच्या व शाळेच्या वतीनं आमच्या डोक्यात विचार आला. मी अं, जीवनरावला म्हटलं की आपण तिचा सत्कार करूया. आमचे सन्माननीय सगळे मुंडे साहेब, सगळे आमच्या सर्व चर्चा करून आज तिचा प्रथम आपल्या भूमिपुत्र असल्यामुळे तिचा सत्कार केला, सन्मान केला. असं तिची पुरस्काराचे प्राप्त तिला मिळत राहो, तिला उज्ज्वल भविष्य मिळो व तिची भरभराटी हो, अशी आमच्या गावातील सर्व नागरिक लहान थोराच्या वतीनं तिला मी शुभेच्छा देतो. आणि ह्यापेक्षा जास्त पुरस्कार तिला भारतात कुठेतरी मिळावा अशी आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म अगदी साडेचारशे पूर्वी मोठ्या धामधुमीच्या काळामध्ये झाला. चौथीला तो इतिहास आहे, कारण चौथीला इतिहास ज्यांनी वाचला, त्यांच्या लढाया, त्यांनी कसं स्वराज्य स्थापन केलं, शून्यातून कसं निर्माण केलं, हा इतिहास, त्याचं जीवनचरित्र आपल्याला माहीत आहे, माहीत आहे. त्यांच्या बाल त्यांच्या या जिजाऊ राजाला राजाची मुलगी होती. ज्यावेळेस राजा मुलगी असताना सिंदखेड राजाला निजामानं कपटानं देवगिरी किल्ला, औरंगाबादमध्ये देवगिरी किल्ला आहे, देवगिरी किल्ल्यावर आपले आणि चुलते दोन एका दिवशी या निजाम हत्या केली. पासून या कुटुंबातील माणसानंतर झाला आणि तेव्हा निश्चित केलं की स्वराज्य स्थापन काय करायचं आणि त्यापासून त्यांचे राज्य करण्यासाठी आपण तेव्हापासून ते त्यांचं पुढं भविष्यात शहाजीराजे भोसले यांच्यासोबत विवाह झाला आणि एकोणीस फेब्रुवारी सोळाशे रोजी या छत्रपती महाराजांचा जन्म झाला. तेव्हापासून त्यांनी लहानपणापासून त्यांना अशी शिकवण दिली, त्यांना घडवलं आणि एक स्वतःच राज्य तयार करण्यासाठी प्रेरणा दिली. खऱ्या त्या गुरु आहेत, खऱ्या त्या मार्गदर्शक आहेत जिजाऊ माता.
त्या काळामध्ये स्वराज्य निर्माण करणं काही सोपी गोष्ट नव्हती, कारण आपल्या भारतात महाराष्ट्रात चार सत्ता मोठ्या हुकमत गाजवत होत्या. विजापूरचा आदिलशाह, अहमदनगरचा निजामशाह, गोवळकोंडाचा कुतुबशाह आणि दिल्लीचा मुघल बादशाह. हे चार सत्ता आपल्या भारतावर, ह्या आपल्या इथल्या नव्हत्या. या मोगल तर इराण इराकमधून आले होते, पण आपल्या भारतात राज्य करत होते. जवळपास सर्व त्यांचा त्यांच्या मनमानी कारभार चालला होता. त्यानंतर राहिलेले पोर्तुगीज, डच हे पण शत्रू होते. आणि ह्या सगळ्याच्या ह्याच्यातून स्वराज्य निर्माण करायचं म्हणजे काय साधी गोष्ट नाही. परंतु जिजाऊच्या प्रेरणेनं, त्यांच्या मार्गदर्शनानं मार्गदर्शकानं शहाजीराजे बी कधी आदिलशाहकडे असायचे, कधी निजामशाहकडे असायचे. तरीही ते नसतानाही पुणे या पुणे शहरापासून स्वतःचं राज्य निर्माण केलं आणि जिंकून हळूहळू हळूहळू शिवाजी सर्वांना साडेचारशे किल्ले त्यांच्या काळामध्ये घेतले. उगत त्यांचं नाव घेत नाहीत. उत्तम राज्यकारभार त्यांनी केला, न्याय दिला. त्यांची शिकवण अशी होती, ज्या ज्या वेळेस युद्ध होईल किंवा लढाया होतील, शेतकऱ्याच्या देठालाही धक्का लावण्याचा आदेश त्यांच्या सैनिकाला असायचा. सक्त वॉर्निंग होती की बाबा हो, आपल्या सैनिकांनी कुठल्याही शेतकऱ्याच्या धान्य असेल किंवा त्याच्या गवताच्या देठालाही धक्का पोहोचता कामा नये. स्त्रीचा केला, अनेक बांधले, बांधले, जलदुर्ग बांधले. त्यांची अशी आखणी होती की समुद्रात किल्ले बांधणारा पहिला एकमेव राजा शिवाजी महाराज, जो आता इंजिन जमत नाही असे तुम्ही समुद्राच्या काठावर जर गेलात, सिंधुदुर्ग किल्ला असेल, हा छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधला. त्या समुद्रात किल्ले बांधण्याचं कारण एकच की जे बाहेरचे व्यापारी होते, दुसऱ्या देशातील पोर्तुगीज असतील असतील त्यांच्याशी व्यवहार करण्यासाठी त्यांनी ते किल्ले बांधले आणि त्यांच्या त्रासापासून आपली जनता भारतातील महाराष्ट्रात मुक्त केली. असा महान राजा, त्यांची सर्व गुण संपन्न, सर्व न्याय हे सर्व माहीत आहे आणि त्याचा थोडा जास्त अभ्यास करून शिवजयंती निमित्त आपण काहीतरी आचरण करा, अशीच मी सर्वांना विनंती करतो. बऱ्याच प्रमुख अतिथींना गडबड आहे. परत एकदा आज जे आपण सत्कार केला आमच्या कार्यक्रमाच्या आमच्या फोनवर आदरणीय बालासाहेब पपाळ उपस्थित झाले. विकासनामाचे ते पत्रकार आहेत, आपल्या परिसरातील ते बातम्या देतात, त्यांचं खूप तेलगावला हे आहे. आणि असे आमचे वारकरी संप्रदायातील विकासनामाचे संस्थापक अध्यक्ष आमच्या फोनवर उपस्थित झाले, त्याबद्दल त्यांचेही मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि जिचा आपण सत्कार केला, आपल्या गावातील कन्या ही उपस्थित झाली, आमचा सत्कार स्वीकारला, तिचेही खूप मनो मनापासून व्यक्त आभार व्यक्त करतो. कार्यक्रमाचे अध्यक्ष वेळात वेळ काढून फार त्यांना गडबड असताना थांबले, त्यांच्याही मनापासून आभार व्यक्त करतो. गावकरी आमचे शालेय समितीचे मुंडे असतील, गणेशराव असतील, करपे सर असतील, सर्व उपस्थित झाले, सोमवंशी साहेब, सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि मी थांबतो. यानंतर शुभेच्छा पर आजचे प्रमुख अतिथी बाळासाहेब पपाळ निमित्त.
महाकाय सूर्य समप्रभ निर्विघ्नं देव कार्येषु सर्व. आज छत्रपती शिवाजी महाराज यांचा शिवजन्मोत्सव, त्यानिमित्त टकारवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सव साजरा करण्यात येते आणि त्या अनुषंगाने आपल्या गावातील भूमिकन्या प्रियंका शिवराज फाटे खरोखर रेशीम उद्योग आणि त्या त्यांना एक पुरस्कार मिळाला, त्याबद्दल विकासनामा वृत्तपत्राचा संपादक म्हणून मी त्यांचं अभिनंदन करतो. खरोखर या आज शिवछत्रपती जन्मोत्सवानिमित्तानं आपलं माझंही एक भाग्य समजतो की एक चांगलं एक एक गावाचं नाव एक मध्ये तिने एक मान मिळवलेला आहे. तिचं खरोखर एवढं पुढील काळामध्येही चांगल्या पद्धतीने महाराष्ट्रात नव्हे तर भारतामध्ये एक चांगल्या पद्धतीने एक चांगला वेगळा वेगळ्या पद्धतीनं एक नावलौकिक कमवेल अशी मी आशा व्यक्त करतो. आज खरोखर शिवाजीराजे रयतेचा राजा, समतेचा प्रणेता आणि स्वराज्याचा सर्वत्र झेंडा फडकवला. तेजाची तळपती तलवार शिवबा ऐसा सर्वत्र पराक्रम गाजवला. छत्रपती राजे यांचं जर गुणगान सांगायचं झालं तर अनेक शिवशाहीर यांनी आपल्या पोवाड्याच्या माध्यमातून, अनेक व्याख्यानाच्या माध्यमातून सर्व समाज बांधव, लेखक, कवी सांगतात.
खरोखर आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी सांगायचं झालं तर आपण त्यांच्या कुठल्याही गोष्टीला आपण पुरू शकणार नाही, परंतु आपण त्यांच्या शिवजयंती निमित्तानं आपण कुठला तरी आदर्श आपल्या गावाला एक समाज उपयोगी किंवा आपल्या गावामध्ये जेही समाजासाठी आरोग्य शिबिर असेल, कुठलंही सामाजिक काम असेल, आपण त्या निमित्ताने त्यांचा एक आदर्श म्हणून आपण करणं गरजेचं आहे.
बस येतो, बस. कुठं जायचं नाही, बस.
खरोखर प्रत्येक महापुरुषाची आपण जयंती साजरी करत असतो, जन्मोत्सव साजरा करत असतो आणि त्या निमित्ताने आपण कुठलं तरी काम एक चांगलं त्या निमित्ताने ठरवलं पाहिजे, कुठलं तरी आपण व्यसन सोडलं पाहिजे. एक खरोखर जर आपण पाहिलं शिवजन्मोत्सव काही काळामध्ये, काही अगोदरच्या काळामध्ये, आता सध्या सर्वत्र असा समाज आपला सुधारलेला आहे, सुशिक्षित झाला आहे आणि त्यामुळं चांगल्या पद्धतीने शिवजयंती कोणी आरोग्य आरोग्य निदान शिबिर घेऊन, मोफत रोग निदान शिबिर घेऊन शिवजन्मोत्सव साजरा करत आहेत. कुणी अनेक पद्धतीने गरीब होतकरू विद्यार्थ्यांना मार्गदर्शन, त्या विद्यार्थ्यासाठी नोकरीसाठी प्रयत्न करणं हा चांगला संदेश सध्याच्या परिस्थितीला सर्व समाज बांधव घेत आहेत आणि ते चांगलं एक उपयोगात आणत आहेत.
दोन मिनिट.
खरोखर छत्रपती राजांनी सांगितलेल्या प्रमाणे त्यांची जी शिकवण होती, त्यांची जी पराक्रम होता की समोरच्या माणसाला दीन दुबळा गरीब सर्व शेतकरी कष्टकरी सर्वांना प्रत्येका प्रत्येक माणसाला मदत झाली पाहिजे.
इकडे ये पण.
त्या ठिकाणी अडीअडचणीला आपण मदत पाहिजे. ज्या ठिकाणी लोक ज्यांना कुठल्या प्रकारची मदत करत असेल, आपण झालं पाहिजे, त्या माणसाला सहकार्य पाहिजे. नवे विद्यार्थिनी असतील, मध्ये विद्यार्थी विद्यार्थी असतील, त्यांच्यासाठी आपण ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होतो त्या ठिकाणी आपण होऊन गेलं पाहिजे, सत्य घेतलं पाहिजे. हा त्यांची शिकवण एक पर्यंत पाहिजे. असे अनेक राजे छत्रपतींनी सांगितलेली शिकवण सध्याच्या तरी वाटतंय समाजामध्ये जागृत झालेली आहे आणि होणंही गरजेचे आहे. खरोखर आपण त्यांच्या छत्रपतीबद्दल अनेक व्याख्यानकार हे सांगतात.
तर आपण थोडं जास्त एवढं काही सांगू शकणार नाही. एक सामाजिक म्हणून, सरकार म्हणून एक कुठेही अत्याचार होत असेल, कुठे काही अं, ज्या ठिकाणी भ्रष्टाचार होत असेल त्या ठिकाणी वाचा फोडण्याचं काम आम्ही पत्रकारितेच्या माध्यमातून करत असतो. आणि त्यासाठी आपण कोणीही संपर्क केला तर आम्ही त्यांना कधीही सहकार्य करणार, त्यांना मदत करणार. हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आम्ही अं, पाळत आहोत. त्या निमित्ताने आज तुमच्या टकारवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक अं, उत्तम पवार सर, मॅडम व सर्व शालेय समितीचे अध्यक्ष, अं, तसेच या आज खरोखर पुरस्कार मिळाला त्यांना खरोखर अभिनंदन आहे त्यांचं. तर सर्वांनी या ठिकाणी मला बोलवलं, माझा मान सन्मान केला, मी सर्वांचे आभार मानतो. रामकृष्ण हरी.
धन्यवाद बालासाहेब. पत्रकारिता हा आपल्या लोकशाहीतील चौथा स्तंभ मानतात आणि त्या माध्यमातून आम्हाला सांगितलं की आपल्या कोणाला मदत करायची दीनदुबळ्यासाठी किंवा शिक्षणासाठी जर असेल तर निश्चित या शिवजयंती निमित्त आपण कधी बी हाक द्या, आम्ही तुमच्या हाकेला तयार आहोत. धन्यवाद आमच्या कार्यक्रमासाठी उपस्थित झाल्याबद्दल. बरोबर, थोडंफार दोन मिनिटं पुरस्काराबद्दल काय सांगता? गावाला कळायला पाहिजे ना काय कसं आहे काय. दोन मिनिटं बोल. शुभेच्छा
काय माहिती होतं ना सगळं पेपरला सगळं.
समोरच्या बोलतो का बोल.
बोला ना कोणता
दोन मिनिटं काही
अध्यक्ष बोला.
सर्वांनी यानंतर पूर्ण आभार करा.
आजच्या कार्यक्रमाला आता सगळेजण उपस्थित राहिला. पहिल्यांदा मी क्षमा मागते, कारण की मलाच उशीर झाला आज कार्यक्रमाला, ऑटोचा प्रॉब्लेम असल्यामुळे थोडंसं. त्यानंतर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रमुख पाहुणे बालासाहेब फपाळ, मगाशी मी त्यांचं नाव चुकीनं फाटे म्हणते, शिवजयंती म्हणून त्यांच्या मनापासून आभार व्यक्त करते. तर प्रतिष्ठित आपल्या गावकरी सगळे म्हणून आमच्या शाळेत उपस्थित मनापासून मनापासून आभार व्यक्त करते. सगळे आपले विद्यार्थी उपस्थित राहिले त्यांचेही मनापासून आभार व्यक्त करते.
ठीक आहे, सर्वांचे धन्यवाद.